आता बातमी जय महाराष्ट्राच्या इम्पॅक्टची आहे. अपघाती रस्त्यावर गतिरोधक लावण्यात आलेला आहे. गतिरोधक लावायला सुरुवात झालेली आहे. तिहेरी अपघात होतोय अशी बातमी आम्ही दाखवली होती आणि या तिहेरी अपघातामध्ये सहा जणांचे जीव गेले होते. जय महाराष्ट्रानं ही बातमी दाखवली होती आणि जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर याचा इम्पॅक्ट झालेला आहे. प्रशासनाला जाग आलेली आहे आणि गतिरोधक लावण्याचं काम आता इथे सुरू करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय जय महाराष्ट्राच्या बातमीचा हा परिणाम. अपघाती रस्त्यावर जिथे गतिरोधक नव्हते, ज्यामुळे खूप मोठे अपघात इथे होत होते. तिहेरी अपघात होऊन इथे सहा जणांचे जीव गेले होते गेल्या काही दिवसात. आता जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर इथे गतिरोधक लावायला सुरुवात करण्यात आलेली आहे. रस्त्याच्या कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. जय महाराष्ट्राच्या बातमीनंतर अखेर या रस्त्यावर गतिरोधक लावायला सुरुवात झालेली आहे. गतिरोधक लावण्याचं काम इथे हाती घेण्यात आलेलं आहे.